रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सुरुवात करा स्वदेशीचा जो नारा त्याने दिलेला आहे हा नारा ही काँग्रेस पक्षाची देणगी आहे ते दे काँग्रेसने काय दिलं विचारतात ना स्वदेशीची देणगी स्वदेशीचा नारा हा या देशामध्ये स्वातंत्र्याच्या आधी आणि नंतर सुद्धा काँग्रेस पक्षाने दिला महात्मा गांधीने दिला लोकांनी लोकांनी दिला पंडित जवाहरलाल नेहरूने दिला म्हणून तो एक खादी आली ना ब्रिटिश कामडाची होळी करा आणि स्वदेशी वापरा आणि त्यातून खादी आली गांधी टोपी आली एक दिवस नेहरू गांधी टोपी घालून भाषण करतील शेवटचे काळ चालू आहे ना स्वदेशीचा नारा हे काँग्रेसचे जे म्हणजे आणि नेहरू आज काँग्रेसवादी आज काँग्रेसवादी झाले नेहरूवादी आधी झाले आणि गांधीवादी ट्रम्प यांना इशारा दिला देखील चर्चा ट्रम्प यांना इशारा दिला कोणाचंही नाव घेऊन कोणाला इशारा देत नाही तेवढी हिंमत त्याच्यामध्ये नाही ते कोणाचे नाव घेत नाही मराठीमध्ये गाणं नाव ना पोरी अजून होतो बर का त्यांच्यासाठीच आहे घ्या नाव ट्रम्पचं घ्या देशाच्या शत्रूच घ्या खुलेआम घ्या पंडित नेहरून तर काय घेतात त्याने देश घडवला त्यांचं नाव घेतात हा ट्रम्प उच मारतोय तिथे बसून रोज शिव्या घालतोय देशाला तुम्हाला शिव्या घालतोय नाव घ्या नाव घ्यायला लाचताय कशाला आणि घाबरताय कशाला आम्ही घेतोय ना अमेरिकेत जाऊन घेऊ आम्ही व्हाईट हाऊसच्या समोर घेऊन आम्ही देऊ पाकिस्तानला इशारा दिला त्यांनी चीनला पण द्या पाकिस्तानला इशारा देणं खूप सोपं आहे पण पाकिस्तानच्या मागे चीन आहे पाकिस्तानच्या मागे चीन आहे जनरल मुनीरच्या मागे ट्रम्प आहे हे मोदी कसे विसरतात लाल किल्ल्यावरून त्यांनी खोटं भाषण करू नये पाकिस्तानचा जो आर्मी चीफ आहे जनरल मुनीर जो आम्हाला धमक्या देतो अणु अणु विसराच्या त्याच्या मागे त्या मुनीरला ट्रम्प न एका एक टेबलावर व्हाइट हाऊस मध्ये जेवायला बसवलं हो। आमच्या आर्मी चीफला नाही मग मोदीने ट्रम्पला आव्हान दिलं आणि या पाकिस्तानच्या मागे चीन आहे नुसतं चीनला पाकिस्तानला दमधून चालणार नाही चीनला दम दिला पाहिजे पाकिस्तानच्या मागे राहते याद राह गए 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 आज स्वातंत्र्य दिन आहे परंतु राज्यात सात ठिकाणी अशा विविध हे आमचं स्वातंत्र्याची आजची व्याख्या आहे मग अशी म्हणालो शोषित पीडित दुर्बल यांच्यापर्यंत अद्याप स्वातंत्र्य पोचलेलं नाही अजिबात आज लोक भुके कांदाला आहे आजही मोदी जे भाषण करतात लाल किल्ल्यावरून ते ऐंशी कोटी जनतेला पाच किलो दहा किलो धान्य देतात करण्यासाठी अशोकांत आहे त्यांच्या स्वातंत्र्याची मुली दहा वर्षातल्या आज एक कि दहा किलो धान्य देऊन हे झाली नाही अग्रिम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये बीएमसी झाली त्यामुळे महागुरु प्रवास करून बघा हरियाणा मधल्या पानिपतल्या पानीपतमधले एक गाव आहे बरं का बाकी गौर म्हणून दोन हजार बावीस साली तिथे निवडणूक झाली सरपंच पदाची अत्यंत प्रेरणादायी गोष्ट आहे तो उमेदवार हरला निवडणूक ईव्हीएम वर झाली त्याला विश्वास होता की हा निर्णय चुकीच आहे गडबड केली या लोकांनी भाजपवाल्याने हायकोर्टात गेला सेशन कोर्टात गेला त्याच्या आधी कोणी त्याला न्याय दिला नाही त्याची एकच मागणी होती भागातल्या बूथ क्रमांक सत्तर मधली फक्त मतमोजणी परत करा सुप्रीम कोर्टात त्याने आपली बाजू मांडली सुप्रीम कोर्टाने सत्तर भूत नाही तर सगळ्या आणि आपल्या समोर मतमोजणी केल्यावरती पराभूत उमेदवार प्रचंड मताने विजयी झाला याचाच अर्थ असा आहे ईव्हीएम घोटाळे करून तुम्ही चिंता पण आम्ही हो। जे सगळे लोक आहोत जे हरल्यावरती फक्त खडे फोडतो भाजपच्या नावानं निवडणूक आयोगाच्या नावाने पण जर त्या उमेदवाराप्रमाणे जर आम्ही मोहित कुमार त्याचं नाव जर मोहित कुमार प्रमाणे आम्ही लढाई केली शेवटपर्यंत तर भारतीय जनता पक्ष औषधाला शिल्लक राहणार नाही हा ईव्हीएम घोटाळ्यातून निवडून आलेले प्रधानमंत्री गृहमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं सरकार सुद्धा आहे अनेक ठिकाणी चिकन मटणाची बंद ठेवण्यात आली आहे काही ठिकाणी विरोध केला दुकानं सुरू केलेली आंदोलना देखील आज काही ठिकाणी सगळ्या प्रश्नावरून देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा आणि खाण्यापिण्यावरील बंधनाचा काय संबंध आहे ब्रिटिश सोडून गेले तेव्हाही त्यांनी ते अशी बंधन आमच्यावर खाण्यापिण्याची लादली नव्हती आज धार्मिक सण नाहीये आज विजय उत्सव आहे लोकांनी जे हवं ते खायचं हवं ते प्यायचं ते धुंदवायचं असा स्वातंत्र्य दिनाचा सोहळा असायला पाहिजे मगाशी म्हणालो की धार्मिक राज्य होत धार्मिक देश होता धर्मांतर धर्मांतर तालिबानी प्रवृत्तीचा धर्म आचरणात आणण्यासाठी बंधनं झाली जसे आता स्वातंत्र्य दिने मांस खायचं नाही मावसिकरी पर्यंत हा नवीन नियम कोणी आणला काय काँग्रेसने आणला म्हणजे काय कुठे आणला काँग्रेसने कत्तरखाने बंद ठेवा असा निर्णय दिला असेल पण त्याला त्याच्यात तुम्ही धर्मांत देता खाणारे खाणार कुणी असं ऐकत का महाराष्ट्र शिवरायांचा छत्रपतीचा छत्रपती कत्तलखाने बंदचा निर्णय झाला असं म्हटलं जात त्या गोष्टी कत्तलखाने बंद हो शासकीय सुट्ट्या असतात त्यात ती एक सुट्टी आहे कळलं कत्तलखाने शासकीय आता आमच्याकडे देवणार कत्तलखाना महानगरपालिकेचा शासनाची सुट्टी आहे त्याच्या पलीकडे काय आहे

माननीय उद्धव ठाकरे माननीय राज ठाकरे नाशिक मध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढत कल्याण मध्ये आम्ही एकत्र लढतो अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईच नेते आमची एक प्रकारची चर्चा सुरू आहे आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आणि ती राहणार आता कोणतीही शक्ती आहे अभोरी शक्ती आहे तरी वज्रमुख मराठी माणसाची करू शकत नाही मोर्चाला आणि एकत्र असतील नाशिकमध्ये मोर्चाला कोण एकत्र असतील तशा मोर्चाला दोन्ही पक्षाचे जिल्ह्यातले शहरातले नेते एकत्र असतील तुम्ही नक्की सांगा मी त्यांना पुरुषात वक्तव्य केलं होतं त्यावरून भाजपा प्रवक् नवनाथ पर्णी मांगल नकुसंत भारत हो महाराष्ट्र नकुसंत कर चुकी हा मर्दान महाराष्ट्र होता छत्रपति शिवाजी महाराज महाराष्ट्र छत्रपति संभाजी राज महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरे यांचा सदैव शौर्याची गाथा घायची पण गेल्या दहा वर्षामध्ये दिल्लीकडून असे प्रयत्न होत आहेत कि महाराष्ट्र कमजोर व्हावा दुर्बल व्हावा आणि शंड व्हावा तू परत सांगतोय शंड व्हावा असं काही मागणी करतो छुत्या तू असे मागणी करतोय छुत्या का तू साला मराठी माणूसच आहे ना तो काय त्याची सुंता गेली आहे विचारा जाऊन त्याला मी बरोबर बोललेलो आहे नरेंद्र मोदी अमित शाह देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोटीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर पण महाराष्ट्र स्वाभिमानी आम्हाला माहिती आम्हाला काय खायचंय काय पाहायचं आणि कधी तलवार उचायचं

शहरातले सत्ताजी गायकवाड आहेत सूर्यवंशी आहे वसंतराव जिचे आहेत आमचे केशव राजाचे आहेत आमचे पाकिना आहेत आमचे भाय असेल का सगळे पदाधिकारी जिल्ह्यातलं नितीन आहेर आहे सगळे जिल्हा प्रमुख सगळे तालुका प्रमुख सगळे उपजिल्हा प्रमुख तिथे आले जिल्हा परिषद कशा प्रकारे लढवायची त्याच्यावर मंथन झालं आणि आम्ही जिल्हा परिषद नगरपंचायती लढ विषय महानगरपालिके तो विषय समजला त्याच्यावरती फार चर्चा करण्यात आता आम्ही काय वेळ घालवणार नाही खबर झाला ना आमचं आमचं काय करायचं आम्ही आमच्या अंतर्गत ठरले केलं पालकमंत्री ग्रामपंचायतीच ना त्याच लेवलचे आहेत चला पवार असं त्यांचे वकील म्हणताय आतापर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईडीवर केलेली भाषण या वकिलांनी समजून घेतली पाहिजे जेव्हा आमच्या सारख्या विरोधकांना अटक करत होती देशभरात तेव्हा मोदी त्या कृतीचं समर्थन करत होते आणि त्यांचं म्हणणं असं होत की ईडी उत्तम प्रकारे काम करते ईडी कोम्याने खुली छूट दिली आता जर प्रधानमंत्र्यांनी ईडीला खुली छूट दिलेली आहे आणि शिंदे गटाच्या संदर्भात मंत्र्याचा एक नातेवाईक पकडलं गेला असेल तर पंतप्रधानांच्या वक्तव्याचं स्वागत केलं पाहिजे हा प्रधानमंत्र्यांनी सांगितलेला छुट्टी आहे हे जो आधुनिक भारत आहे ह्याच्यावरती मी नंतर येतो आज देशाचा एकोणऐंशेवा स्वातंत्र्य दिन जे ठिकाणी झेंडे फडकलेले आहेत तिरंगा फडकलेला आहे आणि आजही या देशामध्ये बेरोजगारी भूक कायदा सुव्यवस्था सुरक्षा याची गंभीर समस्या विधान नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आता पंच्याहत्तर वर्षाची होती आणि देशाचं स्वातंत्र्य एकोणऐंशी वर्षाचे एकोणऐंशी वर्षामध्ये देश नक्कीच पथावर गेला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशामध्ये एक सुई आणि धागाही बनत नव्हता आज तो देश अनेक बाबतीत पुढे गेला त्यांनी देशाच नेतृत्व करणाऱ्या सर्व नेत्यांना हजार चौदा साली देश स्वतंत्र झाला पण दोन हजार चौदा नंतर देश स्वतंत्र झाला म्हणण्यापेक्षा देश खड्ड्यात गेला या विषयावर चर्चा न करता आता आपण देशाला स्वातंत्र्याला दा शुभेच्छा दिल्या देशातले आदिवासी शोषित पीडित स्वातंत्र्याचा सूर्य पाहिलेला नाही त्यांच्यापर्यंत यापुढे तरी स्वातंत्र्याची निर्णय जावीत या आपण शुभकामना देतो आता बोला देश मग असे म्हणतो देशात असे म्हणतात योगदान प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी काही ना काहीतरी योगदान दिले भारतीय जनता पक्षाचं योगदान उत्तच आहे गेल्या दहा वर्षात हा देश धार्मिक होता तो त्यांनी धर्मांना केला हा देश धार्मिक होता भारत वर्ष झाला आपण म्हणतो हा देश कमालीचा श्रद्धाळू धार्मिक त्या श्रद्धाळू आणि धार्मिक देशाला भारतीय जनता पक्षानं आपल्या राजकीय स्वार्थासाठी गेल्या दहा वर्षामध्ये टोकाचं धर्मांना केलं आणि ही धर्मांतता त्या देशा देशामध्ये जातीय धार्मिक फूट पाडते आणि ती देशाच्या स्वातंत्र्याला अत्यंत धोकादायक मोदींनी आज लाल किल्ल्यावर बोलताना स्वदेशीचा नारा दिलेला आहे देश को स्वातंत्र्य स्वतंत्रता मिळत सेवंटी नाईन इयर्स हो जब देश स्वतंत्र हुआ तो ये देश की स्थिती क्या था? यहाँ एक सुई भी नहीं बनती एक नहीं बनती अब देश कहा से पहुंच ये ये जो विजन है पंडित नेहरू जी का विजन ये लाल बहादुर शास्त्री जी इंदिरा गांधी जी का विजन ये अटल बिहारी वाजपेयी का विजन मनमोहन सिंह का विजन राजीव गांधी का विजन ध्यान में रखिए मैं क्या बोल रहा हूँ नरसिंहराव साहब का भी विजन है इसलिए देश आज इस मकाम तक पहुंच गए कि हम अंतरिक्ष में पहुंच गए तो अच्छी बात है देश आधुनिक अगर बनता है मिस्टर मोदी ने स्वदेशी का नारा दिया ये भी पंडित नेहरू का विजन है ना और महात्मा गांधी का विजन है आज कहा ना स्वदेशी अब याद आ गई पंडित नेहरू की विजन और गांधी का विजन स्वदेशी का नारा भी कांग्रेस का ही नारा रहा अब कुछ दिन बाद आप गांधी टोपी पहनकर भाषण देंगे इसके सिवा आपके पास कोई तारा नहीं है पर्याय नहीं है देश आधुनिक बना है ये पंडित नेहरू की देन है मैं मान्य करता हूँ कि मोदी जी धीरे धीरे गांधीवाद की तरफ जा रहे हैं, नेहरूवाद की तरफ जा रहे okay. हैं।